जिल्हा परिषद जानवळ गटातून भाजपने रमाकांत साबदे व पंचायत समितीसाठी व्यंकटराव सोनवणे यांची उमेदवारी दिली आहे. यांच्या प्रचाराला सध्या मोठा वेग आला आहे. गावेगावी बैठका, कोपरा सभा तसेच मतदारांशी थेट संवाद साधत साबदे यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आहे. जानवळ गटातून भाजप पक्षाचे रोहिदास वाघमारे मोठ्या मतांनी विजयी झाले होते. भाजपचे गट मानले जाणारे मतदारसंघात उमेदवारांनी प्रचार यंत्रणा चांगलीच तापली आहे. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नागरिकांचा वाढता सहभाग पाहता जानवळ गटात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. विकास, रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य व शिक्षण या मुद्द्यावर भर देत साबळे मतदारांपर्यंत आपली भूमिका मांडत आहेत. गटाचा सर्वांगीण विकास हाच माझा एजेंडा आहे असे सांगत त्यांनी मतदारांना भाजपला साथ देण्याचे आवाहन केले. प्रचारादरम्यान भाजपचे स्थानिक पदाधिकारी, युवा कार्यकर्ते सक्रियपणे सहभागी होत आहेत. दरम्यान विरोधकांकडून जोरदार तयारी सुरू असली तरी साबदे यांच्या प्रचारातील शिस्तबद्ध नियोजन, सुशिक्षित उमेदवार आणि जनसंपर्कामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढलेला दिसत आहे. येत्या काही दिवसात प्रचार आणखी तीव्र होणार असून जानवळ गटातील लढत तिरंगी असून रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहे.
लोकांचा खूप खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. जानवळ जिल्हा परिषद गट हा विशेषतः डोंगराळ भागामध्ये वसलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी बऱ्याच प्राथमिक गरजा पूर्ण करण्याची गरज आहे आणि यासाठी भारतीय जनता पार्टीनं मला या ठिकाणी या गटातून प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. जनतेच्या सहकार्यामुळं मी निवडून आल्यानंतर या गटातील ज्या काही सामान्य समस्या आहेत, विशेषतः शेतरस्ते असतील, आणखीन बरेच पाणी, लाईट याच्या सुविधा असतील, या संदर्भामध्ये विशेष लक्ष देऊन जनतेच्या अपेक्षांची पूर्ती करण्याचा प्रयत्न निश्चित माझ्याकडून केला जाईल.
आज पहिला दिवस आहे, चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे तुम्हाला.
खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे. जनसंपर्क आणि मित्रत्व या गटातील लोकांच्या सोबत असल्यामुळं या लोकांचा मला भरभरून प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
तुम्ही पुढे राहा, तुम्ही पुढे राहा.